तुम्हाला अगदी एका मिनिटापूर्वी आठवलेली, बोललेली गोष्ट पुन्हा आठवायला त्रास होतोय का? लहान लहान गोष्टींचा विसर पडतोय का? तर अगदी थोड्या वेळापूर्वी काय जेवण केलं हे सुद्धा लक्षात राहत नाहीये का? तर बऱ्याच लोकांची ही समस्या आहे की अनेकदा लहान गोष्टी ते विसरतात. इतकंच नाही तर या आजाराने ग्रस्त असलेली व्यक्ती कोणतीही गोष्ट बनवताना गोंधळात असते. मग ते अन्नपदार्थ बनवणं असो किंवा दिवसातील कोणतीही ऍक्टिव्हिटी असो. या व्यक्तींना भाषा समजण्यातही अडचण निर्माण होते. एकंदरीतच brain fog ही एक गोंधळाची परिस्थिती आहे. या परिस्थितीशी संबंधित सर्व महत्त्वाच्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. ब्रेन फॉगमुळे व्यक्तीच्या वागण्यात झपाट्यानं बदल होतो. मग या ब्रेन फॉगची लक्षणं नेमकी काय असतील? तर अशा लोकांमध्ये नेहमी थकवा येणे, कोणत्याही कामात मन न लागणे, चिडचिड, नैराश्य, आपल्या आवडीच्या कामात रस नसणे, सतत डोकेदुखी, झोप न येणे, छोट्या छोट्या गोष्टी विसरणे, स्मरणशक्ती कमी होणे, माहिती समजण्यात अडचण येणे, सुस्तीची भावना येणं अशी लक्षणं दिसून येतात. यालाच brain fog म्हणतात. अर्थात हे काही या आजाराचं वैद्यकीय नाव नाही, पण मेंदूशी संबंधित त्रास अशा अर्थाने हे नाव वापरलं जातं. आपण लक्षणं तर समजून घेतली, पण मग brain fog कसा ओळखायचा असाही तुम्हाला प्रश्न पडला असेल. brain fog ओळखण्यासाठी कोणतेही विशिष्ट निदान नाही, परंतु त्याची लक्षणं समजून घेतल्यास त्याचे उपचार सहज शक्य आहेत. तर या लक्षणांवरून तुम्ही ओळखू शकता. धाप लागणे, अपुरी झोप, गोंधळून जाणे, एकाग्रतेचा अभाव असणे, धुसर दृष्टी होणे, थकवा किंवा आळस, गोंधळलेली मानसिक परिस्थिती जाणवणे, संभाषणात अडचण निर्माण होणे, काम करण्याची क्षमता कमी होणे. तर brain fog टाळण्यासाठी काही पदार्थांचा तुम्ही आहारात समावेश केला तर या परिस्थितीतून तुम्ही बाहेर येऊ शकता. brain fog टाळण्यासाठी आहारात amino acid, A B C जीवनसत्वे, हिरव्या पालेभाज्या, पालक, मेथी, लिंबूवर्गीय फळे, संत्री, लिंबू, द्राक्ष, ओमेगा थ्री फॅटी ॲसिड युक्त पदार्थांचा समावेश करा. दुपारच्या वेळी कॅफीन युक्त पेय जसं चहा, कॉफी टाळा. मद्यपान, स्मोकिंग करू नका. दररोज पंधरा मिनिटे सूर्यप्रकाशात उभे राहा. नियमित व्यायाम करा. पुरेशी झोप घ्या. दररोज आपल्या शरीराला सात ते आठ तासांची झोप आवश्यक आहे. स्क्रीन टाइम कमी करा, म्हणजे कम्प्युटर, मोबाईल आणि टीव्हीचा वापर करू नका. तर brain fog ही एक सामान्य समस्या आहे ज्यावर उपचार केले जाऊ शकतात. निरोगी जीवनशैलीचा अवलंब करून काही बदल करून तुम्ही ब्रेन फॉग पासून मुक्त देखील होऊ शकता. जर तुम्हाला ही सगळी लक्षणं ऐकून वाटत असेल की ही आपल्याला समस्या असू शकते तर तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या. या आजाराची काही लक्षणं दिसल्यास X-ray, C T scan, M R I, allergy चाचणी करण्याची गरज आहे का याबाबत त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. बऱ्याचदा या आजारात औषधांसह थेरपी देखील उपयुक्त ठरू शकते. तुम्हाला हा व्हिडिओ नेमका कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा.